नमस्कार, मी राजश्री. कसे आहात तुम्ही सर्व? तर आज माझा बड्डे आहे आणि इथे चालू आहे सेलिब्रेशन. हे सर्व आलेले गेस्ट आलेले, मोठे मोठे गेस्ट आलेले. इकडे दोन मोठे मोठे गेस्ट बसलेले.
ते जम्पर पाय कसं शिवलाय.
इकडे VIP. या बघा
गेम काय गाड्या तिथे का नको? साडी आणली
बड्डेचा केक माझ्या.
हा, मग साडी घ्यावं लागेल.
बापरे, सिया केक खाती का?
आई, ती टाळ्या वाजवू राहिली.
Happy birthday.
happy birthday सियाचा happy birthday झाला.
बेड लाव, छान दिसती. राहू दे, फोटो काढायचे ना तुला.
थांब, मी देते.
अरे काय फुटणी आणि काय लिपस्टिक आणि काय हे.
हा, तेच पाहतोय मी. कुठे आहे तिथे?
कोणी खाल्ले ते?
बड्डे सेलिब्रेशनच्या अगोदर औक्षण केलं जातं, त्याच्यामुळे इथे मला हळद कुंकू लावून ओवाळत आहे. मम्मीन ते, आजीन ते पण ओवाळणार आहे, काकीन ते सर्व ओवाळणार आहे.
तिथं अजून ते कर चालू. बंद कर. आई तर पाहत नाही इकडे. इकडं पाय सरळ.
ओवळून घे. आपला फोन माग कर.
कट करून व्हिडिओ टाक बरं का.
बड्डेचं केक कटिंग वगैरे झालं, सर्वांनी थोडेसे फोटो वगैरे काढले आणि छान असं बड्डेचं सेलिब्रेशन झालं.